आपण आता रामेश्वर मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतोय रामेश्वर मंदिराचा भाग असा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. उत्कृष्ट स्थापत्यशैलीचा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व अतिशय सुंदर आणि देखण्या व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतोय आपण असा. सोडून नाही जात ना? रामेश्वर मंदिराच्या बाजूला आपणाला या ठिकाणी पाहिलं तर असे वाड्याचे चौतरे ठिकठिकाणी पाहायला भेटतात. गडावर वाड्याचे चौतरे खूप मोठ्या प्रमाणात आपणाला पाहायला भेटतात. व आपण आता हे रामेश्वर मंदिर, lakshminarayanmandir, बाळेश्वर मंदिर, pataleshwarmandir आणि mallikaarjunmandir हे आत्तापर्यंत 5 मंदिरे पाहिलेली आहेत.